जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर नेहमीप्रमाणे आजही आपलं लेक्चर 3 वाजता चालू झालेलं आहे. तर आजचं आपलं 42 नंबरचं सेशन आहे. सध्या रेकॉर्डिंग स्वरूपात तुम्हाला उपलब्ध होतंय, कारण आपल्या एका कॅमेराचा प्रॉब्लेम आहे. तो कॅमेरा जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत तुमचा अभ्यासाचा लॉस होऊ नये म्हणून आपण रेकॉर्ड करून अपलोड करतो लेक्चर. त्यामुळे अति महत्वाचे लेक्चर आहे, कुठलाच डिस्टर्बन्स नाही, काहीच नाही तुम्हाला. त्यामुळे व्यवस्थित आन्सर द्यायचे प्रत्येक प्रश्नाचे. चला, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत लेक्चर शेअर करा. आपण लगेच आपल्या प्रश्नांवर जाणार आहोत. चला पटापट करूयात चालू. शेअर करा सेशन जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत. <clears throat> चला, पहिला प्रश्न आहे आजचा आपला. काय प्रश्न? तर सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. काय येईल अलंकार? उत्प्रेक्षा, उपमा, रूपक, यमक. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. काय शब्द दिसतोय इथं आपल्याला? परी शब्द दिसतोय. उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये साम्य किंवा सारखेपणा किंवा साधर्म्य दाखवण्यासाठी वाक्यात सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत यांच्यापैकी कुठलाही एक शब्द असतो तेव्हा कुठला अलंकार होतो? तर तेव्हा उपमा अलंकार होतो. पर्याय कुठला योग्य? पर्याय दुसरा योग्य. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला, क च ट त प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? क च ट त प या गटातील व्यंजनांना आपण काय म्हणतो? स्पर्श व्यंजन म्हणतो, अंतस्थ म्हणतो, उष्म व्यंजने म्हणतो की मृदू व्यंजन म्हणतो? ठीक आहे, क च ट त प ही कुठली व्यंजन आहेत? ही पहिली लाईन आहे आपली. ओके, क च ट त प. ठीक आहे, क ख ग घ वाङ्मयातला ड सारखा दिसणारा न, त छ ज झ र सारखा दिसणारा न, ट ठ ड ढ न बाणाचा, त थ द ध न नळाचा, प फ ब भ म मगरीचा. तर क पासून तर म पर्यंत जे काही आपली व्यंजनं आहेत त्यांना आपण काय म्हणतो? तर त्यांना स्पर्श व्यंजने म्हणतो. अशी टोटल किती आहेत? 25 स्पर्श व्यंजने आहेत क पासून म पर्यंत मोजली तर. 5 लाईन आहेत, अशा 5, अशा 5, कशा आहे 5 करा, पचा पचा 25 आहेत. ओके, त्यामुळे पर्याय कुठला योग्य आहे? याच्यामध्ये पण गट पडतात. पहिल्या 2 लाईन कठोर, तिसरी चौथी मृदू, पाचवी अनुनासिक आहे. अनुनासिक सुद्धा मृदू मध्येच काउंट केले जातात. ओके, पर्याय इथे पहिलाच योग्य.
चला पुढे. मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषापासून विकसित झाली आहे? म्हणजे आपल्या मराठी भाषेचा उगम कुठल्या भाषांपासून झालाय? इंग्रजी संस्कृत, कानडी हिंदी, संस्कृत प्राकृत, संस्कृत मराठी. मराठी भाषेचा उगम किंवा विकास कुठल्या भाषांपासून झालेला आहे? आपली स्वतःची भाषा कुठली? प्राकृत, बोली भाषा किंवा देशी म्हणतो आपण, ज्याची निर्मिती उत्पत्ती आपल्याला माहिती नाहीये, फक्त आपले पूर्वज बोलायचे म्हणून आपण बोलतोय, अशी आपली प्राकृत कुठे दिसतीये? इथं. आणि आर्य लोकांची संस्कृत. तर अशी संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांपासून मराठी व्याकरणाचा उगम झाला. मराठी व्याकरणाचा उगम मग फक्त या दोनच भाषा आहेत का? नाही, तर अशा बऱ्याच भाषा आहेत की त्या भाषांनी आपल्या मराठी भाषेला अधिकाधिक संपन्न बनवण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक भाषेमधून आपण काही ना काहीतरी घेतलेलं आहेच, पण जास्तीत जास्त साठा आपल्याकडे संस्कृतचा आहे, म्हणून संस्कृतला दर्जा दिलाय उगमासाठी. लक्षात घ्यायच्यात गोष्टी. ओके, पर्याय इथे तिसरा योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय त्यांनी सेशन लाईक करून घ्यायचंय. गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी मित्रापर्यंत tikkar marathi police bharti हा चॅनल आणि या शुभांगी मॅडम पोहोचल्याच पाहिजेत, ती जबाबदारी तुमची. ठीक आहे, चला पुढे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी आपली मुंबईची लेखी परीक्षा लवकरच डेट पडणार आहे. काही संभाव्य डेट आहेत, त्या डेटलाही एक्झाम होऊ शकते. तर तुमचा सराव चांगला व्हावा म्हणून आपल्याकडे 10 प्रश्नपत्रिका संच tikkar मराठीने बनवलेले आहेत. फक्त 49 रुपयामध्ये एका पेपरमध्ये 100 प्रश्न असे 10 पेपर तुम्हाला रिव्हिजनसाठी भेटतात 49 रुपयाला. ज्यांना ज्यांना हवंय ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, जगन्नाथ या शब्दाचा विग्रह असा होईल. जगन्नाथ या शब्दाचा विग्रह कसा होतो? काय होतो? जगन अधिक नाथ, जग अधिक नाथ, जगत अधिक नाथ, जगत जग अधिक नाथ. तर तुम्हाला मी सांगितले समास असेल किंवा संधी असेल, फक्त ऑब्झर्वेशनची गोष्ट असते, फक्त ऑब्झर्वेशन गरजेचं असतं. जगन्नाथ संधियुक्त झाले, तिथं काय आहे? न, दोन्हीकडे पण न आहे. ठीक आहे. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर अनुनासिक असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटात, त्याच्याच जागी त्याच्याच गटातील अनुनासिक येतं. मग नाथ आणि इकडे कुठला शब्द येणार? जगत. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर अनुनासिक असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होतो, पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णामध्ये बदल होतो आणि बदल होऊन त्याच्या जागी कोण येणार? त्याच्या गटातली शेवटी अनुनासिक कोण आहे? तथ दध न नळाचा आहे.
काय येणार मग? त्याच्या जागी अनुनासिक येणार. कुठली संधी आहे ही आपली? अनुनासिक संधी, व्यंजन संधीचा तिसरा प्रकार. ठीक आहे, पर्याय कुठला? फक्त विग्रह विचारला होता, पण या एकाच प्रश्नावर बरेच प्रश्न, जेवढे प्रश्न तयार होतात तेवढे सगळे मी सांगणार, टाइम लागला तरी चालेल. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य? पर्याय तिसरा योग्य. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. मी पेरू खातो या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी पेरू खातो याचा काळ कोणता? साधा भूतकाळ, साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, साधा भविष्यकाळ. ओळखा काय येईल बरोबर. नॉर्मल काळ ओळखायचा आहे, क्रियापदावर डिपेंड असतं. अर्थ लक्षात नाही घ्यायचा, क्रियापद बघायचं, क्रियापदाला काय प्रत्यय लागलाय. क्रियापद जेव्हा एकटंच असतं तेव्हा कोणता ना कोणता साधा काळ असतो. एकटंच क्रियापद आहे, साधा साधा साधा, चालू झाला कॅन्सल. आता कुठला साधा काळ हे प्रत्ययावरून ओळखायचं. तातो तिथे पैकी एक प्रत्यय असेल तर वर्तमान काळ, लालो लिले पैकी एक प्रत्यय असेल भूतकाळ, इल प्रत्यय असेल भविष्यकाळ. काय येणार मग? पर्याय दुसरा योग्य. मी पेरू खातो साधा वर्तमान काळ आहे. चलो जाऊयात पुढे. सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? द्या उत्तर. आधीचा प्रश्न आहे हा. संस्कृत, कन्नड, तमिळ, गुजराती. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषा, सगळ्यात जुन्या भाषा तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम, उडिया आणि संस्कृत या 6 भाषांना आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. त्याच्यानंतर अजून 5 भाषांना 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आहे आपली मराठी, मराठी नंतर आहे प्राकृत, प्राकृत नंतर आहे बंगाली, बंगाली नंतर आहे आसामी, आणि अजून कुठली राहिली? अजून कुठली भाषा राहिली जिला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय? आठवा. 6 आणि 5 अशा मिळून टोटल 11 भाषा आहेत. याचं उत्तर तर आपल्याला माहिती आहे, संस्कृत दिसतंय, कन्नड म्हणजे कानडी दिसतंय, ठीक आहे, तमिळ पण दिसतंय, उत्तर गुजराती आहे. पण कुठली भाषा अशी आहे की जी आपल्या हिच्या बरोबरच, मराठी बरोबर, जिला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय?
कुठली आहे? पाली. ओके, 6 आणि 5 11. तर गुजरातीला आधी पण नाही आता पण नाही प्राप्त झाला दर्जा. पर्याय कुठला योग्य आला? पर्याय चौथा योग्य. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ज्यांना ज्यांना निश्चय बॅच हवंय, tikkar marathi 12वी बॅच आहे पोलीस भरतीसाठी. सगळ्या विषयांची लाईव्ह स्वरूपात बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवली जाणारी बॅच, जिची मूळ फी 2500 होती, पण आता ऑफर मध्ये ही बॅच तुम्हाला 599 ला भेटतीये. ज्यांना ज्यांना ऑफरचा फायदा घ्यायचा आहे लवकरात लवकर ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. ऑफिस नंबर आहे 8233007373. ठीक आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा आणि बॅच घेऊन टाका. चला जाऊया पुढे. पुढचा प्रश्न आहे, व्यसन घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? व्यसन घालणे म्हणजे काय? वारंवार बजावून सांगणे, खूप दुःख देणे, मर्यादा घालणे, हौस पुरविणे. काय येईल बरोबर? व्यसन घालणे म्हणजे काय? आपण जनावरांना व्यसन घालतो बघा, शेजारी शेजारी जनावर बांधलेली असतात, त्यांना अशी व्यसन का घालतो? कारण ते त्यांची जागा सोडून दुसरीकडे जाऊ नये. लिमिट की तुम्ही एवढ्याच जागेमध्ये फिरू पण शकत नाही, ते फक्त बस, बरोबर ना? मग व्यसन घालणं म्हणजे मर्यादा घालणं एखाद्याला. पर्याय कुठला योग्य? पर्याय तिसरा योग्य. जाऊयात पुढे. खग या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर ख म्हणजे आकाश आणि ग म्हणजे गमन करणारे, असा विग्रह होतो त्याचा. अर्थ बघा बरं, आकाशात गमन करणारा म्हणजे आकाशात वावरणारा कोण? प्राणी, जलचर, उडता न येणारे का पक्षी? तर ख ग हा पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे, त्याच्यामुळे पर्याय कुठला योग्य? पर्याय तिसराच इथे योग्य आहे. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय त्यांनी सेशन एकदा लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, निश्चय बॅचची ऑफर लक्षात ठेवायची आहे. 599 ला बॅच पाहिजे तर कुपन कोड तुम्हाला ऍड करावा लागेल, कॅपिटल मध्ये पोलीस POLICE. Offer चालू आहे, कधीही बंद होऊ शकते. आपल्या ऍप मध्ये आहे ही बॅच, त्यामुळे tikkar marathi ऍप प्ले स्टोअरला जाऊन प्रत्येकाने डाउनलोड करायची आणि मग बॅच तुम्हाला घेता येईल तिथेच. ओके, हा पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी निश्चितपणे अनेक वचनी शब्द असणारा पर्याय निवडा. अनेक वचनी असणारा शब्दाचा पर्याय निवडायचा आहे, म्हणजे 3 शब्द एक वचनामध्ये असतील, एकच फक्त अनेक वचनामध्ये आहे. ठीक आहे, भरारी, बासरी, चादरी आणि तुतारी.
ती तुतारी म्हणजे एकच झाली, ती बासरी म्हणजे एकच झाली, त्याने उंच भरारी घेतली एकच झाली. चादरी किती पांघरल्यात, चादरी अनेक वचन आहे चादर शब्दाचं, त्याच्यामुळे चादर हे काय आहे एक वचन, चादरी अनेक वचन, बाकी तिघही शब्द हे एकवचनी आहेत. म्हणून आपला बरोबर उत्तराचा क्रमांक कुठला आहे तर पर्याय तिसरा आहे. क्लिअर? बघेल मी आवाज कुठं गायब झालाय आणि ते प्रश्न पुन्हा ऍड करेल मी नेक्स्ट सेशन मध्ये, नका घेऊ टेन्शन, नाहीतर लगेच चालू व्हाल तुम्ही. शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरांतील शुद्ध शब्द कोणता? शुद्ध लेखन नियमाप्रमाणे शुद्ध शब्द आध्यात्मिक कसा शुद्ध लिहिला जातो? अ का आ? तुम्हीला पहिली वेलांटी येते की दुसरी वेलांटी येते? तर शुद्ध शब्द कसा असतो? आध्यात्मिक असतो. आ आणि मला पहिली वेलांटी असते. आध्यात्मिक पर्याय चौथा योग्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणि अजून एकच वेळेअभावी आपण एक शेवटचा प्रश्न याच्यानंतर घेऊयात आणि थांबूयात. सेशन ज्यांना आवडते त्यांनी लाईक करून घ्यायचंय. भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व आणि नन बहुव्रीही. ओळखा. आता हाच शब्द लिंग म्हणूनही विचारला जातो. या शब्दाचं लिंग कुठलं? भाजी भाकरी कुठलं लिंग येईल? सामासिक शब्दाचं लिंग, शेवटच्या शब्दाचं जे लिंग असतं तेच लिंग संपूर्ण शब्दाला लागू पडतं, बरोबर? ती भाकरी म्हणजे हा शब्द स्त्रीलिंगी झाला आणि आहारातील पदार्थांचा समावेश, अशी ट्रिक आहे आपली. कशाची? समाहार द्वंद्व समासाची. म्हणजे दिलेल्या शब्दांचा पण अर्थ आणि त्यांच्याबरोबर किरकोळ कारकोळ गोष्टींचा आपोआपच समावेश होतो, म्हणून समाहार द्वंद्व समास पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे आपला, जनाबाई या शब्दातील ज चा उच्चार डॅश डॅश आहे. दंतमूलीय, तालव्य, दंत्य आणि मूर्धन्य. आता उच्चारावर सगळं डिपेंड असतं. च छ ज झ च्या शेवटी जर य चा उच्चार झाला तर तालव्य, च छ ज झ च्या शेवटी जर अ चा उच्चार झाला तर दंत तालव्य. आपण उच्चार करताना काय उच्चारतो? <coughs> जनाबाई म्हणतो का जनाबाई म्हणतो? जनाबाई म्हणतो. म्हणजे ज च्या शेवटी अ चा उच्चार झाला म्हणजे हा आहे आपला दंत तालव्य. ठीक आहे, दंत तालव्य दिसतंय का पर्यायामध्ये? नाही, त्यालाच म्हणतात दंतमूलीय. पर्याय पहिलाच योग्य. तर आज आपण एवढेच प्रश्न पाहूयात. tikkar marathi ऍप डाउनलोड करा, tikkar marathi Telegram channel आहे तोही जॉईन करून घ्यायचा आहे. तर हे होते आजचे आपले प्रश्न. किती बरोबर आणि किती चुकले कमेंटमध्ये सांगायचंय. ठीक आहे, आजचं लेक्चर कसं वाटलं तेही जरूर सांगा. सेशन लाईक करून घ्या, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. लवकरच आपण लाईव्ह स्वरूपात येणार आहोत. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.